केस दाखल केलेली आहे, त्याचा निकाल पण लागला. मुंबईवरून बरेचसे पत्र पण येत आहे, पण ते पत्रव्यवहारची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आहे. आणि हे जे निकाल जो लागलेला आहे याच्याप्रमाणे तर आम्हाला देत नाही आहे. पण दुसरा विषय आहे, रेग्युलरचा जो पगार आहे आमच्या तो सुद्धा आम्हाला मिळत नाही आहे. चार चार पाच पाच महिन्यापासून मिळत नाही आहे. तर आमच्यावर आता उपासमारीची वेळ आलेली आहे.
साधारण तुम्हाला किती रोज दिला जातो? कशा
दोनशे तीस रुपये रोज आम्हाला मिळतो. ज्या दिवशी गाडी गेली त्या दिवशी पैसे मिळतील, ज्या दिवशी गाडी नाही गेली त्या दिवशी प पैसे तुम्हाला मिळणार नाही.
कोणते पेशंट तुम्ही रुग्णवाहिकेत घेऊन जातात? तुमचे पगार नेमकं कोण करता आणि काय अडचणी? तुम्ही अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला, काय उत्तर मिळत आहे?
प- अधिकाऱ्याकडून असं म्हटलं जात आहे आम्हाला का तुमचं न्यायालयीन प्रकरण जे आहे त्याच्या आमच्याकडे अजून काही निधी आलेला नाही, आम्ही माहिती पूर्ण करून ठेवलेली आहे, निधी आमच्याकडे उपलब्ध नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही आणि निधी आल्यावर आम्ही तुम्हाला देऊ बुवा. तर हे आता एकोणतीस आपलं तीस आठला आमचा निकाल लागलेला आहे. तर तीस आठला निकालमध्ये असं म्हटलेलं आहे, कोर्टाच्या निकालामध्ये ऑक्टोबर महिन्यापासून यांना एकोणीस हजार नऊशे प्लस डी असं मिळून एकोणतीस हजार आठशे एकावन्न रुपये पगार आमचा होतो. तेवढा त्यांनी आतापर्यंत आम्हाला ऑक्टोबर महिन्यापासून आतापर्यंत द्यायला पाहिजे, पण तो सुद्धा आम्हाला मिळत नाही आहे. त्याच्यामध्ये फरक पण द्यायला सांगितलं आहे. तर फरकचा विषय असा आहे का कोर्टामध्ये ते मॅनेज केलेलं आहे का फरक जो तुमचे आहे तो तीन टप्प्यामध्ये बी दिला तर चालेल, पण कमीत कमी यांचा रेग्युलर पगार जो आहे तो तरी तुम्ही यांना चालू करून द्या. तर ऑक्टोबर महिन्यापासून त्यांना पगार द्यायला सांगितलं आहे. आता तुमच्या फेब्रुवारी संपत आला, पण तरीसुद्धा तो पगार होत नाही.
आज रोजी तुम्ही कामावर आहात का?
हो, कामावर आहात आम्ही.
तुमची ड्युटी बजावताय का?
हो, कामावर आहात, काम चालू आहे आमच्या. गाड्या कोणी बंद केलेल्या नाही, हे गाड्या आमच्या चालू आहे.
दादा, तुम्ही किती दिवसापासून सेवेत आहात? काय तुमची अडचण आहे तिथे?
मी दोन हजार अकरापासून आहे दादा, कंत्राटी पद्धतीने सिव्हिल हॉस्पिटलला एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालक आहे. परंतु आता चार महिने झाले माझे पेमेंट नाही. म्हणजे आमचे जळगाव जिल्ह्यातले जे पंचवीस लोक आहेत सिव्हिल हॉस्पिटलचे, त्यांचं कुठल्याही प्रकारचं पेमेंट नाही आहे. आम्ही विचारणा केली वारंवार, वरतून निधी आलेला नाही, हेच आम्हाला नाही सांग सांगण्यात आलं.
साधारण तुमच्यासारखे जिल्ह्याभरात किती चालक आहेत त्यांचे पगार होत नाहीये? किती एक आकडा काय असेल?
बहात्तर ते सत्याहत्तर लोक आहेत सर की त्यांचे नियमित पगार नाही आहेत.
हम्म, हम्म. हम्म.
आणि राहिला विषय, ही जी एकशे दोन रुग्णवाहिका चाल रुग्णवाहिका ही ही गरोदर मातांसाठी आहे स्पेशल. त्या गरोदर मातांना घरून रुग्णालयात आणणे, परत प्रसूती झाल्यानंतर परत घरापर्यंत सोडणे किंवा पी एस सीवरतून प्राथमिक आरोग्य केंद्रावरतून जर का त्यांना जिल्हा म्हणजे हायर सेंटरला घेऊन जायचं आहे तिथं ती सेवा दिली जाते मोफत.
रुग्णालयातून घरी पोहोचवणे
मग एवढं रात्री बेरात्री काम करून सुद्धा जर का आम्हाला तो मोबदला भेटत नसेल तर मग काम करून म्हणजे आज आमच्यावरती उपासमारीची वेळ आहे ना. हां, आमची आई म्हणजे आई आज पूर्ण परिवार आमचा उघड्यावरती आलेला आहे. आणि परत दुसरी गोष्ट, जर का आम्हाला एखादे काही पारिवारिक का काम असेल की जर का घरी म्हणजे जायचं आहे तर दुसरा ड्रायव्हर द्यावा लागतो, त्याला रोख पैसे द्यावे लागतात. रोख पैसे देऊन सुद्धा मग आता म्हणजे पर्याय काय आमच्यासमोर, करायला काय पाहिजे आम्ही?
म्हणजे
आपण बघू शकतो म्हणजे एकीकडे राज्य सरकारकडून नियमित वेतन नाहीये, परंतु त्या सेवेमध्ये खंड पडू नये म्हणून जर पर्यायी ड्रायव्हरची व्यवस्था त्यांनी स्वतः केली तर खिशातनं पैसे देखील त्यांना द्यावे लागतात. या रुग्णवाहिका चालकांचा जो ड्युटीचा एक भाग आहे की गरोदर मातांना रुग्णालयापर्यंत नेणं आणि प्रसूतीनंतर घरापर्यंत सोडणं. पण आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये जर समजा एखादा मोठा अपघात घडला तर त्या ठिकाणी जखमी झालेले पेशंट असतील त्यांना देखील रुग्णवाहिकेतून दवाखान्यापर्यंत नेण्याचं काम ही मंडळी करत असते. आता आपल्यासोबत एक दादा आहेत. जळगाव जिल्ह्यात संपूर्ण देशभरात ज्या रेल्वे अपघाताची चर्चा झाली त्या अपघातामध्ये जी महिला ठार झालेली होती, नेपाळमधले काही प्रवासी त्या अपघात अपघातात मृत्यू त्यांचा झालेला होता, त्यांच्या डेड बॉडीज म्हणजे त्यांचे मृतदेह त्यांनी थेट नेपाळपर्यंत सोडले, त्यांचा देखील पगार होत नाहीये, त्यांना काय अडचणी येतात आपण ते देखील त्यांना विचारूया. दादा, तुम्ही नेपाळपर्यंत थेट ते मृतदेह सोडले होते, नेमकं तुम्हाला किती रुपये रोज मिळतो, किती दिवसापासून तुमचा पगार थांबलाय?
दोन महिन्यापासून पगार थांबला आहे आणि आम्हाला तीनशे मला तीनशे रुपये रोज आहे, बाकींना दोनशे, कोणाला दीडशे, कोणाला शंभर. तर आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर यांनी आमच्याबद्दल काही जे काम आहे, आम्ही एवढं मनापासून काम करतो चोवीस तास सेवा देऊन, तर आम्हाला जर मो मोबदला लवकर मिळाला नाही तर आम्ही काही ना काही पर्याय काढू, नाही तर आम्ही आत्मदहनाला सर्वजण बसणार आहेत.
आता तुमच्या चालक संघटनेने जे न्यायालयीन लढा तो दिलेला आहे, तुमच्या बाजूने निकाल लागण्याचा तुमचा दावा आहे, तर अधिकारी वर्गांना ते पूर्ण कागदपत्र दाखवल्यानंतर हा प्रश्न मार्गी लागत नाही का?
बरोबर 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 त्यांना सर्व दिलेलं आहे आम्ही. त्यांना टपालामध्ये आम्ही चौदा ऑक्टोबरला टपालात सर्व त्यांना कागद आम्ही दिलेले आहे, पण त्या कागदाची सुद्धा सुद्धा आतापर्यंत काही पूर्तता झालेली नाही. आणि वरतून जे पत्र येतात आम्हाला ते तिथं त्यांच्यापर्यंत ते पत्र पोचतात, पण ते माहितीसुद्धा ते तिथपर्यंत मुंबईला आरोग्य भवन जिथे जे काही असेल तिथपर्यंत हे माहिती पोचवत नाही तिथे. म्हणजे आमच्या प्रत्येक कामामध्ये दिरंगाई करतात.
तुम्ही काही या संदर्भात पालकमंत्री असतील किंवा कोणी नेते मंडळींकडे तुमचा प्रश्न मांडलाय का?
आम्ही नेते मंडळीकडे जाऊन थकून गेलो आहे, त्याच्यामुळे आम्ही नेते मंडळीचं नाद आता सोडून दिलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडे जात.
आपण.